आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यात सर्व राजकीय पक्ष ताकदीने कामाला लागलेले आहेत. राज्यातील विविध भागांमध्ये काँग्रेस, भाजपा, शिवसेना, प्रहार आदी विविध पक्षाच्या वतीने आढावा बैठकीचे आयोजन करण्यात येत आहे. आज अमरावती येथे सुद्धा काँग्रेसच्या वतीने सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक संपन्न होत आहे. तर दुसरीकडे अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांनी संपूर्ण जिल्ह्यात अतिशय जोमाने विकास कामाच्या भूमिपूजनाला सुरुवात केलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील करतखेडा, सामदा, भामोद, शिंगणवाडी व अन्य ग्रामीण भागात आज दिनांक 18 जानेवारी रोजी खासदार नवनीत राणा यांनी विकास कामाचे भूमिपूजन केलेले आहे. एकीकडे काँग्रेसने लोकसभेच्या अनुषंगाने कार्यकर्ता बैठक बोलावून आगामी लोकसभाकरिता काँग्रेस राज्यात व अमरावती जिल्ह्यात कशी निवडणुकीत बाजी मारेल असं ध्येय आहे, तर दुसरीकडे अमरावती जिल्ह्यात मात्र खासदार नवनीत राणा यांनी अमरावती जिल्ह्याची विकास कामे करत जनतेपासून आगामी लोकसभा निवडणुकीकरिता पुन्हा विजयाची आस धरलेली आहे. आता आगामी लोकसभा निवडणुकीत अमरावती जिल्ह्यात कोण खासदार होणार हे आता जनताच ठरवणार आहे. किरण होले, जनविकास न्यूज, दर्यापूर.
खासदार गावात आलाही नाही. आणि पहिले मत मागणारे येणारे उमेदवार तुम्ही आहे खासदारकीचे. एकही खासदार आजपर्यंत मत मागायला आला नाही. हो.
अरे, तसंही प्रत्येक
वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.